या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
शनिवारी सोलापूर शहरात दोन वेगवेगळ्या ठिकाणी शॉक लागून दोन तरुणांचा मृत्यू झाला आहे. शहरात शॉक लागून मृत्यू होण्याच्या घटना एकापाठोपाठ एक घडत आहेत. एका महिन्यापूर्वीच काम करताना शॉक लागून तरुणाचा मृत्यू झाला होता. त्यानंतर शनिवारी शहरात दोन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या घटनात दोन तरुणांचा मृत्यू झाला. विनोद गंगाराम फत्तेवाले वय तीस, राहणार लष्कर सोलापूर याचा वसंत विहार येथे एका इमारतीत, तर जिशान निलंगे वय अठरा, राहणार रविवार पेठ याचा मार्केट यार्ड येथील एका वर्कशॉपमध्ये काम करताना मशीनचा शॉक लागून मृत्यू झाला. विनोद फत्तेवाले हे तिसऱ्या मजल्यावर फरशीचे काम करत असताना त्यांना विजेचा धक्का लागला. ही घटना शनिवारी दुपारी वसंत विहार परिसरातील एका इमारतीत घडली. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्याला तातडीने एका खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला उपचारापूर्वीच मृत घोषित केले. त्यानंतर विनोद याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. दरम्यान नातेवाईकांनी ठेकेदार आणि बिल्डरवर निष्काळजीपणाचा गंभीर आरोप केला आहे. जोपर्यंत ठेकेदार आणि बिल्डरवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे.
तरुण मुलाचा मृत्यू झालेला आहे. तर या ठिकाणी शासन, प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की या बिल्डरला हलगर्जीपणा केल्यामुळे आणि नाहक या तरुणाचा मृत्यूस तो कारणीभूत ठरत असल्याने त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा, अन्यथा आम्ही या ठिकाणी सर्व लोधी समाज बांधव आहेत, त्यांच्या घरात नातेवाईक आहेत, उद्या या ठिकाणी आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही. जोपर्यंत हा बिल्डर समोर येत नाही आणि जबाबदारी घेत नाही तोपर्यंत ही डेड बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही, असे या ठिकाणी नमूद करतो.
या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. दरम्यान विनोदच्या पश्चात मुलगी, मुलगा, पत्नी, आई वडील असा परिवार आहे. तर जिशान याचे मार्केट यार्ड समोरील दोनशे छप्पन गाळ्यासमोर एक वर्कशॉप आहे. या वर्कशॉपमध्ये काम करताना शनिवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास जिशान निलंगे वय अठरा, राहणार रविवार पेठ, साकीनाका चौक याला मशीनचा शॉक लागला. शॉक लागल्यानंतर तो सावरून बाहेर येताच खाली कोसळला. त्याला लगेच इतर सहकाऱ्यांनी खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले, तेव्हा डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती कळताच जेल रोड पोलीस ठाण्याचे मनोहर माने यांनी पुढील कारवाई केली. दरम्यान त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे.